नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो मी प्राध्यापक डॉक्टर वैभव इंगळे. तुम्ही पाहताय आपलं information कट्टा हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, L L B three year admission प्रोसेसचा पुढचा टप्पा म्हणजे फायनल मेरिट लिस्ट जी उद्या पब्लिश होणार आहे. ही फायनल मेरिट लिस्ट कशी पाहायची आणि याचं ऑफिशियल टाईमटेबल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच सर्व महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूयात.
तर मित्रांनो, हे आहे एल एल बी थ्री इयरचं final time table. Cap round फर्स्टसाठी फायनल मेरिट लिस्ट जी आहे, publication of final merit list या ठिकाणी पाहू शकता. पाच आठ दोन हजार चोवीस या रोजी ही लिस्ट पब्लिश होणार आहे. आणि ही लिस्ट कुठं पाहायची आहे, तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एल एल बी थ्री इयरच्या कॅप राऊंडच्या पोर्टलला जाऊन आपल्याला चेक करायचं आहे. उद्या जेव्हा हा व्हिडिओ येईल तर तुम्हाला चॅनलला अपडेट भेटून जाईल. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.